जावली तालुक्यातील कुडाळ येथे पशुवैद्यकीय दवाखाना असून पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी हा हक्काचा दवाखाना आहे. मात्र काही दिवसांपासून या पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरच नाहीत. यामुळे परिसरातील पशुपालकांची मोठी गैरसोय होत आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी मिळावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. कुडाळ पंचक्रोशीतील जनावरांना अचानकपणे कोणतीही समस्या किंवा आजार उद्भवला तर त्यांना कुडाळ येथील दवाखान्यात आणावे लागते. पायपीट करून गुरांना दवाखान्यात न्यावे लागते. मात्र येथे आल्यानंतर जर दवाखान्यातील डॉक्टरच उपस्थित नसतील तर तसेच माघारी परतावे लागते. दवाखाना असून खोळंबा नसून अडचण असल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कुडाळ दवाखान्याच्या अंतर्गत हुमगाव, करहर, काटवली, सायगाव असे चार उपकेंद्र पशु दवाखाने आहेत. कुडाळ येथील पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये एक डॉक्टर, एक ड्रेसर, दोन शिपाई व एक अंशकालीन कर्मचारी असा पाच जणांचा स्टाफ आहे. परंतु यातील मुख्य डॉक्टर हे उपलब्ध नसल्याचे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. तसेच तालुक्यामधील आणेवाडी, नेवेकरवाडी, खर्शी, सर्जापूर व इतर काही गावांमध्ये सध्या गुरांना लंपीची लागण सुरू झाली असल्याचे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. त्यामुळे डॉक्टरांनी वेळेत लसीकरण करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील काही प्रमाणात युवा वर्ग दुग्ध व्यवसायाकडे वळलेला असून मोठमोठे गुरांचे गोठे उभारण्यात आले आहेत. परंतु वेळेत डॉक्टर उपस्थित नसल्याने गोठ्यातील जनावरांना कुडाळ येथील दवाखान्यात आणणे व्यावसायिकांना अडचणीचे होऊ लागले आहे. तालुका पशुसंवर्धन अधिकारी तसेच पशुसंवर्धन अधीक्षक सातारा यांनी शेतकरी व त्यांच्या मुक्या जनावरांचा विचार करून कुडाळच्या पशुसंवर्धन दवाखान्याला कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी द्यावा अशी मागणी कुडाळमधील शेतकरी महादेव शिंदे व इतर शेतकऱ्यांनी केलेली आहे.